नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज खरं तर नीरा ग्रामपंचायत ही एक सुसज्ज ग्रामपंचायत आहे आणि इथं जी आर्थिक उलाढाल किंवा बाजारपेठ एक मोठी बाजारपेठ पेठ म्हणून प्रसिद्ध आहे आणि याच अ, ग्रामपंचायत निराशिवतक्रारच्या सत्ताधारी सदस्यांनी आज अ, साखळी उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे. खरं तर सत्ताधाऱ्यांनी याच्यात अ, म्हणजे उपोषण करणं हे कितपत खरं खो सत्य किंवा कितपत योग्य हा विषय ब- नंतरचा आहे. पण आपण त्या आज जे अभिजे अभिजित भालेराव अभिषेक भालेराव जे आणि त्यांचे सर्व सहकारी सदस्य उपोषणाला बसले, तर त्या ब- उपोषणाच्या मागं नक्की कारण काय आहे? जर सत्ताधारीच जर उपोषणाला बसले तर दाद किंवा न्याय मागताना कोणाकडे मागायचा हा एक माझ्यासारख्या सर्वसामान्य नागरिकाला प्रश्न पडतो. तर आपण त्यांनाच विचारावं की तुम्ही उपोषण बसायचं नक्की तुमचं कारण?
प्रथमतः आपले मी आभार मानतो. आज आम्ही सरकारमध्ये सत्तेत असूनही आज आम्ही उपोषण का करतोय असा प्रश्न शंभर टक्के तुम्हाला वाटत असेल. गेली पाच वर्ष आपण बघत आहात की ग्रामपंचायतची बॉडी, सरपंच, उपसरपंच प्रामाणिकपणे निरेकरांच्या निराकरांचे कामं प्रामाणिकपणे आपण आज या ठिकाणी करत आहेत. पण आता गेली काही दिवसांपासून तुम्ही बघत असाल की सोशल मीडियावर, व्हॉट्सॲपवर असेल, फेसबुकवर, सोशलच्या म्हणजे समाज माध्यमांवर की गेली काही दिवसांपासून चुकीच्या पद्धतीने पोस्ट करत आहेत. कुठंतरी गावच्या विकासाला थांबवायचं, कुठंतरी अडथळा आणण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. त्या त्याला विरोध करत आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्य आज आम्ही उपोषणाला बसलेलो आहे.
मला एक दुसरा प्रश्न असा विचारायचा आहे की तुम्ही उपोषणाला बसलाय, पण नक्की कुठल्या गोष्टी किंवा कुठल्या विकास कामाला अडथळा आणतायत आणि ते तुमच्याकडं तसे अ, जे तुम्ही बा विकास कामं करतायत त्याच्या बाबतीत तुमच्याकडं लिगली डॉक्युमेंट्स किंवा शासकीय परवानग्या असं काही आहे का?
शंभर टक्के गावचा विकास होत असताना गावचा विकास हा शासकीय जागांवरतीच केला जातो. आज आपण कुठल्या ना कुठल्या कामापेक्षा आज तुम्ही बघत असताल निराशिवतक्रार ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आज गावामध्ये सुशोभीकरणाचं काम चालू बऱ्याच ठिकाणी, आपला बुवासाहेब चौक असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असेल, जुबलेंट पोलीस स्टेशनच्या शेजारी जुबलेंट शाळेसमोरील रोडची जागा असेल, अशा ठिकाणी कामं चाललेली आहेत. आता तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर आपण रस्त्या जुबलेंट शाळेच्या समोर पोलीस स्टेशनच्या शेजारी मस्जिदकडे जाणारा रोड, आम्हाला मान्य आहे की रोड हा पंचावन्न फूट, आता इथं वीस फुटाचा रोड त्या ठिकाणी तयार असून त्याच्या शेजारी आपण महिलांसाठी पेविंग ब्लॉक व ओपन जिमचं काम आपण तिथं महिलांसाठी लहान मुलांसाठी करत आहोत. तिथं रोड आहे ना, वीस फुटाचा रोड आहे ना, मग जर आपण एवढं सुशोभीकरणाचं काम तिथं करत असेल तर बिघडलं कुठं?
पण त्यांचं म्हणणं आहे की तो तीस का सा पस्तीस छत्तीस काय फुटाचा आहे. तुमचं काय म्हणणं?
तिथं पस्तीस फुटाचा रोड आहे. आता त्यांचं म्हणणं असं आहे की अतिक्रमण झाले. अतिक्रमणाची व्याख्या त्यांनी मला नक्की सांगावी की अतिक्रमण म्हणतात कसं. आज रोडच्या साईडला ब्लॉक ब्लॉक तुम्ही टाकण्यात आलेले, ते ब्लॉक लोक उपयोगीच आहे ना. त्याच्या जागेवर मला सांगा, त्याच्या अगोदर तिथं काय होतं? ग्राम जुबलेंट शाळेचं जुबलेंट कंपनीचा ताबा त्या ठिकाणी होता. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आपण तो ताबा करून ते लोकांच्या उपयोगीसाठी, महिलांसाठीच तिथं आपण ओपन जिम करतोय ना. आज कुठेतरी ते निराच्या विकासामध्ये त्या गोष्टीमुळे भर पडणार आहे ना. मग आता एवढं जर आपण महिलांसाठी तिथं ओपन जिम करतोय, लहान मुलांसाठी खेळायला तिथं जागा करत असेल, तर मग यात बिघडलंय कुठं? अडचण काय?
दुसरं असं एक म्हणणं आहे की तुमचं जे आता तुम्ही जे कामं विकास कामं करताय तर ती मुदत संप मुदत बाह्य झालीत आणि आता त्या प्रोसेस कशा तुम्ही हँडल करताय?
मुदत मुदत बाह्य मान्य. आता शेवटी शासनाची प्रोसेस असते, कामाच्या डेट्स वगैरे पुढं मागं होत असतात. शंभर टक्के हा तुम्ही तुम्ही उपोषण करा, तुम्ही ग्रामपंचायतीला प्रश्न विचारा, तुम्ही कामाच्या निकृष्ट दर्जेबद्दल तुम्ही प्रश्न विचारा, शंभर टक्के ग्रामपंचायत तुमच्या समोर उभं सोबत उभं राहील आणि संबंधित माणसावर गुन्हा दाखल करण्याचं काम. हा तुम्ही प्रश्न विचारा ना, तुम्ही कामाच्या क्वालिटीबद्दल प्रश्न विचारा, निकृष्ट दर्जाचं काम झालं असेल तर विचारा, आम्ही शंभर टक्के तुमच्यासोबत उभं राहू. पण कुठंतरी मुद्दाम जाणून बुजून, आता तुम्हाला उदाहरण देतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक याच्या आधी तुम्ही बघताय कधी सुशोभीकरण झालं तिथं. आता आपण माडच्या चवदार तळ्याचं शिल्प आपण तिथं त्याची प्रो तिथं आपण बसवण्याचं काम करतोय आणि त्याच्या भोवती आपण सुशोभीकरण करतोय. मग आता याच्यात काय बिघडलं? आज कुठंतरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा चौक आज निरेमध्ये आज उठून दिसणारं काम, एक निराज निरेचीच आज छाप पुणे जिल्ह्यात वगैरे निरेचं नाव आज निघणार आहे ना, का तिथं वैयक्तिक कोणाचं नाव निघणार आहे? मग अशा कामामध्ये तुम्ही अडथळा आणायचं काम करूच नका ना.
त्यांचा असं दुसरा असाही प्रश्न आहे की बाबा जर तुम्ही या ह्या गावचा विकास करताय तर आज निरेतल्या बाकीच्या समस्या आहेत, उदाहरणार्थ तुमच्या जे रस्ते आहेत, रस्त्याचं जे पार्किंग आहे आणि वाहनांना अडचणी निर्माण होतात आणि गर्दी वाढते, ट्रॅफिक जाम होत आहे, यावर आपण का लक्ष देत नाही?
आपण गेली एक दहा वर्षामध्ये ज्यावेळेस आपण फुटपाथाचं काम या ठिकाणी ग्रा आपले निराशिव तक्रारचे आदर्श सरपंच आहेत राजेश भाऊ काकडे यांच्या काळामध्ये आपण फुटपाथ रुस्त रुंदीकरणाचं काम, आपण रोड वाढवून फुटपाथ करण्याचं काम, त्याच्या मागचा हेतू हाच होता ना की ट्रॅफिक आज गेले दहा ते पंधरा वर्ष तुम्ही बघताय कुठं ट्रॅफिक तुम्हाला जाणवतं का? शेवटी शासन काम करत असताना, शासन त्याच्यावर प्रोजेक्ट करत असताना त्या गोष्टीचा विचार करूनच करतं ना.
तर आपण आज या सर्व सदस्यांच्या बाबतीत म्हणणं ऐकलं. आता सत्य आणि असत्य या बाबतीत पडण्यापेक्षा दोन्ही म्हणजे उपोषणकर्त्यांनी आपापल्या बाजू एकमेकाशी समजून घेऊन योग्य पर्याय काढावा एवढीच अपेक्षा मराठी रोखठोकच्या वतीनं आम्ही म दुसऱ्या ग्रामपंचायत सदस्य आहेत आणि ज्येष्ठ स सदस्य राधाताई माने यांचाही आपण विचार घेऊया की यांना काय वाटतं याविषयी.
नमस्कार. अ, नीरा विकास आघाडी मार्फत जो आम्ही या ठिकाणी जे सर्व सदस्य उपोषणाला बसलो आहोत, तर ते नीरा विकास आघाडीची आणि आमच्या ग्रामपंचायतीची जी कामं चालू आहेत तर त्याच्यावर विरोध करण्यासाठी अ, काही लोक उपोषणाला बसतात किंवा सतत सोशल मीडियावर बातम्या देतात की हे असं चाललंय, तसं चाललंय. तर काम जर वाईट चाललं असेल तर त्यांनी सांगावं, त्याचा अभिनी आमच्या सांगितलं तर कामाची क्वालिटी एक नंबरच असते. कुठलाही रस्ता तुम्ही बघा, रस्त्याचं कामही चांगलं आहे. चौक बुवासाहेब चौकचं सुशोभीकरणाचं काम चालू आहे, ते योग्यच आहे. म्हणजे त्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी चौक असल्यामुळं अपघाताचं प्रमाण कमी होतं, म्हणजे इकडून तिकडून गाड्या वळवण्यासाठी पण त्याचा उपयोग होतो. आणि आंबेडकरांचं जे काही चौदार तळ्यांचं शिल्प त्या ठिकाणी उभा राहतोय, त्या चौकाला नाव होतं पण त्या ठिकाणी सुशोभीकरण नव्हतं, नुसतंच नाव होतं, पण इतकं सुंदर ते शिल्प तिथं उभा केलं जातंय, तर त्यालाही विरोध करू नये. परत जे जुबलियंट इंग्लिश मिडियम आहे त्याच्यासमोर जो पंचावन्न फुटीचा रस्ता होता तो रस्ता जुबलियंटच्या ताब्यात होता, तो मोकळा करून मिळालेला आहे. तर तो रस्ता जवळजवळ तीस फूट रस्ता तयार तिथं केलेला आहे, चोवीस पंचवीस फुटाचा रस्ता झालेला आहे. तो रस्ता एकदम एक नंबर क्वालिटीचा आहे. आणि आजूबाजूला जी जागा होती त्या ठिकाणी मला महिलांमध्ये सतत असल्यामुळं महिलांची मागणी होती की आम्हाला पालखी तळावर जाण्यासाठी थोडंसं अडचणी येतात किंवा लहान मुलांना घेऊन जाण्यासाठी निरेमध्ये काहीच नाही, तर तुम्ही काहीतरी त्या ठिकाणी करा. तर ती जी रिकामी जागा होती त्या ठिकाणी आम्ही मीटिंगमध्ये एक चर्चा केली की त्या ठिकाणी सुशोभीकरण करून त्या जागेवर एका बाजूला आम्ही ओपन जिम महिलांसाठी फक्त टाकतोय आणि जी जागा थोडी शिल्लक राहतीये त्या ठिकाणी लहान मुलांसाठी झोका असेल, काही असेल, अशी खेळणी बसवते. तर ही महिलांची जवळजवळ निरेतल्या चारशे ते पाचशे महिलांची ही मागणी आहे की ह्या ठिकाणी तुम्ही हे करा. आपण ते करण्यासाठी प्रयत्न करत होतो तीन चार वर्षापूर्वी, पण ग्रामपंचायतीकडे जागाची उपलब्धता नसल्यामुळं ती कुठं करायची हा प्रश्न होता. नेमकंच ती दोन वर्षापूर्वी ती जुबलियंट कंपनीने जागा रिकामी करून दिल्यामुळे त्या ठिकाणी जागा झाली. रस्ता भरपूर मोठा आहे आणि झाले राहिलेल्या जागेमध्ये ते काम आपण करत आहोत. तर त्या कामामध्ये अडथळा आणू नये. मला म्हणायचं आहे की त्या ठिकाणी कोणीही बांधकाम करत नाही किंवा कुठल्या सरपंचाचं सदस्याचं घर त्या ठिकाणी होत नाही आहे. त्या ठिकाणी जे जो हाय आता आपण बघतोच हायवेला रस्ते असतात, मध्ये रस्त्याच्या बाजूला तुम्ही झाडं लावताच, मध्ये प्लॅ झाडं लावून तिथं तुम्ही घातलेलंच असतं सगळं. त्यामुळं मला असं वाटतं की विरोध न करता जे काही चांगलं काम होतंय त्याला निश्चित पाठिंबा द्यावा. निरेतल्या सर्व महिलांचा त्या कामाला पाठिंबा आहे. धन्यवाद.
दुसऱ्या ग्रामपंचायत सदस्या अ, सौ वैशाली बंडगर आपल्याशी या बाबतीत बोलणार आहेत.
नमस्कार, मी वैशाली बंडगर, नीरा सद ग्रामपंचायतीची सदस्या. आपल्या ग्रामपंचायतीबद्दल बोललं जातं की आपली विकास कामं होत नाहीत, विकास कामांना अडथळे आणले जातात, सुशोभीकरणासारखी कामे केली जातात, त्यावर अडचणी आणल्या जातात. आपले काम एवढे म्हणजे कमी दर्जाचे नसतानाही लोक अडचणी आणतात. ह्याच्या मागचं कारण तरी काय? लोकांच्या म्हणजे गावासाठी आपण विकास करावा की न करावा, हे लोकांनीही सांगितलं पाहिजे, कामे व्हावी की न व्हावी.
आज या आंदोलनात जे निरा गाळेधारकातलाच एक गाळेधारक प्रकाश कदम याचंही आपण म्हणणं ऐकून घेऊया की त्यांचं गाळ्याबाबतीत किंवा हे जे सगळं जे चाललंय हे आत्ताची घडामोड या बाबतीत त्याचं मत काय आहे त्याच्याशी बोलूया.
मी प्रकाश कदम, गाळेधारक. तर आता दोन तीन वर्षापासून निरेत गाळ्याचा विषय गाजत आहे. तर सहासष्ट लोकांचा परपंच त्या गाळ्यावर चाललेला आहे. निरेतलीच लोक आहेत ते सहासष्ट लोक. तर त्या गाळ्यामध्ये सुद्धा लोकांना उद्ध्वस्त करण्याचं काम सुद्धा हेच लोक करत होते. लोकांना धुळीस मिळवायचा सुद्धा ह्याच लोकांनी प्रयत्न चालू केला आहे गावामध्ये. तर ह्या लोकांना आमचा प्रचंड विरोध आहे, कारण आमचं त्या गो गाळ्यामध्ये परपंच चालू आहे. त्यामुळं आम्हाला शंभर टक्के ह्या लोकांपासून कायमचा धोका आहे. त्यामुळं आम्ही या पाठिंबा देतो या लोकांना.